नमस्कार, मी सौ Kranti patil आपणा सर्वांना मनापासून नमस्कार करते आणि माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागतही करते. जन्म बाईचा बाईचा किती घाईचा घाईचा. हो ना, आम्हा बायकांच्या मागची घाई काही संपत नाही आणि म्हणून कितीही लवकर लवकर तुमच्यासमोर नवीन कविता घेऊन हजर राहायचं असं ठरवलं तरी ते कधीच घडत नाही. पण आज थोडासा निवांतपणा मिळाला आणि ही संधी साधूनच मी तुमच्यासमोर एक छोटीशी कविता घेऊन हजर राहत आहे. खरं तर वेळ नाही, वेळ मिळत नाही, तो काढावा लागतो, बरोबर ना? कारण वेळ नाही हे एक सर्वांच्या तोंडात असलेलं एक कारण आहे. तसं पाहायला गेलं तर यांत्रिक युग आहे, सर्व कामं यंत्रामुळं किती पटापट पटापट होत आहेत, तरीसुद्धा आपल्या प्रत्येकाकडं वेळ नाही ही एक आश्चर्य करण्यासारखीच गोष्ट म्हणावी लागेल. आणि असं का होत असेल याचा जेव्हा विचार केला जातो तेव्हा एक गोष्ट लक्षात येते की जेव्हा आपल्या हातात फोन येतो त्यावेळी आपण तासन तास त्या रील्स पाहण्यात मग्न होतो आणि आपला वेळ कसा जातो हेच समजत नाही आपल्याला. म्हणजेच आपण कुठंतरी या आभासी दुनियेत सर्वजण हरवून गेलो आहोत. आणि नुसतं हरवून गेलो नाही तर या सोशल मीडियाच्या या जमान्यात आपल्या भावना, आपल्या आठवणी या कायमच्याच हरवून जाणार का, हा सुद्धा प्रश्न उभा राहिला आहे. आणि त्याला कारणही तसंच आहे, कारण 1 सप्टेंबर 2025 हा दिवस आपल्या सर्वांच्याच मनभावनांना चटका लावून जाणारा दिवस ठरला आहे. कारण 1 सप्टेंबर 2025पासून टपाल पेटी बंद करण्याचा निर्णय भारतीय डाक विभागाने घेतला.
1854पासून सुरू झालेला हा प्रवास 1 सप्टेंबर 2025 रोजी कायमस्वरूपी बंद करण्यात आला. आणि त्यामुळंच खरं तरी कुठंतरी मनाला एक या गोष्टीचा चटका लागून गेला. या लाल रंगाच्या टपालपेटीमध्ये अनेकांच्या आठवणी दडल्या आहेत. अगदी लहानपणापासूनच खरं तर या लाल डब्याचं मोठं कुतूहल असायचं. या पत्रांची, पोस्टमनची, हा पोस्टमन पत्र घेऊन कधी येणार याची उत्सुकता खूप असायची. पण आता सोशल मीडियाच्या काळात याचे महत्त्वच राहिले नाही. एवढेच नाही तर मुळातच पत्रलेखन हा विषय शाळेतून सुद्धा गायब झाला. पण खरं सांगायचं तर पत्रातल्या भावना म्हणजे जणू अंतरातल्या भावना असायच्या. ज्यांनी ज्यांनी हा पत्रलेखनाचा काळ अनुभवला आहे त्यांना हे पटत असेल. कारण पुन्हा पुन्हा त्या शब्दांना आपण वाचत राहायचो किंवा त्या शब्दांना वाचता यायचे. ते पत्र म्हणजे त्या व्यक्तीची प्रत्यक्ष भेट झाल्यासारखीच वाटायची आणि ही भेट आयुष्यभर जपता पण यायची. भलेही तो जमाना कागदाचा होता, पण पत्रातल्या भावना मात्र निरंतर टिकायच्या. आजकाल आयुष्यभराच्या आठवणीसुद्धा एका सेकंदात बोटाने डिलीट होतात, हो ना? जसा पत्राचा प्रवास थांबला तसाच या मनभावनांचा सुद्धा प्रवास थांबेल का, हा प्रश्नसुद्धा मनात येऊन जातो. तर असे हे पत्र, टपालपेटी यावर भरभरून बोलावेसे वाटते. कारण आजही मला माझ्या आईने पाठवलेले पत्र माझ्याजवळ आहे. अवघ्या 17व्या वर्षी माझं लग्न झालं आणि आपल्या मुलीची काळजी म्हणून ती लिहित असलेली पत्र आजही माझ्याजवळ आहेत. त्यावेळी फोन वगैरे नव्हते आणि मग मी अशी माझ्या आईची पत्रं नेहमीच वरचेवर काढून वाचायची. तिची आठवण आली की रडायचे, पण तिचे ते पत्रातील शब्द वाचले की आईजवळ आहे असं वाटायचं.
ते आईचे पत्र आजही माझ्याजवळ आहे. आज 5 महिने झाले माझी आई मला सोडून गेली, पण या पत्रामुळे अजूनही ती माझ्याजवळ आहे असंच वाटतं. आणि ही किमया या पत्रांचीच आहे बरं का. पण आता ही जादू या सोशल मीडियामुळं संपलेली आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. असे असले तरी मात्र तो एक काळ होता. असं असलं तरी माझ्या मनाला वाटतं हं, असं असलं तरी तो एक काळ होता. खूप पत्र लिहित होता. आईबाबांना खुशाली तर मित्रांना प्रेम देत होता. रेडिओवर आवडीची गाणी पत्राद्वारे कळवत होता. रेडिओवर आवडीची गाणी पत्राद्वारे कळवत होता. वृत्तपत्रात माझे विचार लेखातून मांडत होता. गेला तो काळ नि गेले ते लिहिणारे मित्र. गेला तो काळ नि गेले ते लिहिणारे मित्र. आता आठवणीत आहे फक्त जुने पत्र. आणि असे हे जुने पत्र आणि आजची माझी ही कविता, कवितेचा विषयच आहे जुने पत्र. आणि ही माझी स्वरचित कविता आज मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. माझ्या कवितेचं नाव आहे जुने पत्र. जुने पत्र आईचे करते अजून सोबत. जुने पत्र आईचे करते अजून सोबत. मायेच्या तिच्या भावनांना पुन्हा राहते कुरवाळत. जुने पत्र आईचे करते अजून सोबत. मायेच्या तिच्या भावनांना पुन्हा राहते कुरवाळत. पत्र जुनेच तिचे, पत्र जुनेच तुझे पुन्हा नव्याने वाचते. पत्र जुनेच तुझे पुन्हा नव्याने वाचते. तुझी खूप आठवण येते या ओळीत मन आजही अडखळते. काळजीपोटी आईनं आणि मायेपोटी जेव्हा मला पत्र लिहिलं होतं, त्यात लिहिलं होतं की क्रांती, तुझी मला दिवसभर कामात नाही पण रात्री खूप आठवण येते. पत्र जुनेच तुझे पुन्हा नव्याने वाचते, तुझी खूप आठवण येते या ओळीत मन आजही अडखळते. आजही आईचे पत्र वाचताना का कुणास ठाऊक, आजही आईचे पत्र वाचताना का कुणास ठाऊक, आठवणींना मिळतो उजाळा अन मन होते भाऊक.
आजही आईचे पत्र वाचताना का कुणास ठाऊक, आठवणींना मिळतो उजाळा अन मन होते भावूक. आईचे पत्र पाहिले की मन आठवणीत रमून जाते. आईचे पत्र पाहिले की मन आठवणीत रमून जाते. वास्तवाचा विसर पडून तिची प्रेमळ भावना आठवते. आईचे पत्र पाहिले की मन आठवणीत रमून जाते. वास्तवाचा विसर पडून तिची प्रेमळ भावना आठवते. मायेच्या प्रेमळ शब्दांचा, मायेच्या प्रेमळ शब्दांचा अजून ताजाच गोडवा. मायेच्या प्रेमळ शब्दांचा अजून ताजाच गोडवा. शब्दामधुनी आईचा मिळे मायेचा ओलावा. शब्दामधून आईचा मिळे मायेचा ओलावा. आईची जुनी पत्रे पाहताना, आईची जुनी पत्रे पाहताना मनोमन जाते मी हरवून. आईची जुनी पत्रे पाहताना मनोमन जाते मी हरवून. खऱ्या प्रेम मायेचा अर्थ येतो मग समजून. आईची जुनी पत्रे पाहताना मनोमन जाते मी हरवून. खऱ्या प्रेम मायेचा अर्थ येतो मग समजून. जुने पत्र हे आईचे, जुने पत्र हे आईचे डोळे ओले करून गेले. जुने पत्र हे आईचे डोळे ओले करून गेले. सुखदुःखांच्या आठवात मन चिंब भिजत राहिले. सई येता आईची आजही तिला पत्रात शोधते. सई येता आईची आजही तिला पत्रात शोधते. जीर्णशा अक्षरांना पुन्हा पुन्हा गोंजारत राहते. सई येता आईची आजही तिला पत्रात शोधते. जीर्णशा अक्षरांना पुन्हा पुन्हा गोंजारत राहते. आई बघ ना, हे माझे पत्र कायमचे गेले हरवून. आई बघ ना, हे माझे पत्र कायमचे गेले हरवून. सोशल मीडियाच्या दुनियेत मिळणार नाही गं आता शोधून. सोशल मीडियाच्या दुनियेत मिळणार नाही गं आता शोधून. धन्यवाद. कविता आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एका नवीन कवितेसोबत मी तुम्हाला भेटणारच आहे. तोपर्यंत मी तुमची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.